दाद्या आणि मी चाललो आजीचा कात आणायला, दाद्याच्या आजीचा कात आणायला, आईचा कात आणायला चालला. पानं खाते आई आमची, पानं, नागिनचे पानं खायला आईला आवडतात, त्यासाठी कात आणायला चालला. दादा कुठं चाललास रे? कुठं चाललास? काय काय मग शेली शेली बघा. हा, बघा शेली कुठं आहे. हो शेली बघ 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 शेली शेली बघ. शेली आहे का? हा. जिंदगी ते पान मटेरियलचं दुकान आहे म्हणा. इथं कात भेटते का आपल्याला? कात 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 कुठंच भेटणार नाही. कात कुठंच भेटणार नाही. दुकान, टेलर्स.
पावडरचे
हा
हे बी आहे.
डब्बी का? कसली पावडर आहे का? पावडर आहे का?
हम्म.
आणि ती निळी कितीला मोठी?
कोणची?
ती निळी
ते पंचवीसला.
ही ती वीसला आहे ना वाटतं.
कोणची?
ती निळी
निळे ना पंचवीसला आहे.
आई वीसला आहे की बस का? हां वीस
ती आहे ते मोठा डबा तीसला.
ते नाही, ते वीसला आहे, देते वीसला. असं का? कात कातून चुना भेटलेला आहे आपल्याला मित्रांनो. हो का, मी डिक्कीत ठेवता. कातून चुना हा ठेवला. चला आपण आलो घरला. कात बी भेटला आणि चुना बी भेटला. यायचा खात बसते आता पानं. पानं खायचा नाद आहे आजीला दादाच्या. मस्त पानं खाते आता. कात आणि चुना दिलं की खात बसते पान. मला बी खायचेत पान आता. हम्म. आलो घरी आता.